अवचितवाडी.
मी का म्हणणं काय झालं भाऊ, काय भानगड आहे? लई टेन्शन मध्ये दिसतोय.
काय टेन्शन, बसले आपला निवांत, काय करू मग?
काय करू?
हा.
अरे आईश करायची असतील, काय करू म्हणतो.
नको भाऊ, तूच कर एकटा आईश.
बरं चल जेवायला जाऊ ढाब्यावर आज.
हे पैसे नाहीत माझ्याकडे, तूच जा.
असा कसा आहे रे तू?
काय?
अरे मी जेवू घालतो तुला, चल.
<laughs>
आहे ना आहे ना आहे ना, लगेच मी म्हणलो का लागला लगेच हसायला. हा?
काय लागला हसायला?
मग
चल घाल जेव, एखाद दिवशी घातलं काय मरशील का काय?
अरे जेवूच घालणार आहे तुला मी, आणि नुसतं जेवूच नाही घालणार आज तुला.
मग?
तुला काय प्यायची ना मन सोक्त पितो आज मी, लय खुश आहे आज.
अयो. हा, मी 2 क्वार्टर पे ना.
अरे दोन सोडून खांबा घ्या काय 1 लिटरचा, चल. मजाच करू आज.
अरे बायावर करतो का मारतो काय कोणला गावात आज?
deputy मारायला बायावर करावं लागत आहेत का? बाया खाली घेऊन बी दोन ठोके देता येते. इथं गरम होतंय, घाम कुठून येतोय आणि कुठं निघतोय तपास नाही. तुम्ही म्हणता मारामाऱ्या करायच्या काय?
नाही म्हणलं बायावर करताना काही दिसला नाही, म्हणलं आज काय भानगड, कोणाला मारतो काय?
नाही करीतो मी टायमाला. बगळा आला.
आले बा पांढरे कपडे घाल, एवढा व्यक्तीला गावात टेन्शन नाही बरं आयला कपडे बिपडे
हा आयला. ए, ते उन्हाळा चालू आहे, तू मुळ्यात कसं आहे?
बरं आहे.
आयला काय काय मोदवर मुद्देवर आला बा तू मुळ्यात कसं.
नाही ना उन्हाळ्यात ही आबाळ गाबाळ खात लय त्रास होतो सकाळी.
बरं ते जाऊ द्या, ज्याला दिसला गावात तुम्हाला सकाळपासून?
हा
आता आपलं आम्हाला कामाला ठेवू आल्याला बघायला कुठे
आईला तुम्ही तर शिंगजोड एका जू टाकलं का दुसऱ्याच मानव पडत आपण आम्हाला विचारित आले आहे का नाही?
जाल्या दिसला का नाही दिसला का
आईला कुठं राहायला काय नको येऊ, कुठं न्यावा का नाही आज झालं याला.
अय, काय चाललंय तोंडात बुडबुड बुडबुड बुड?
काय पुटपुट होतो काय झालंय तो एकटं एकटंच
काय नाही, आम्ही रात्री सोबत गेलो होतो.
हा
कुठं मंदिरात गेले ते काय सोबत?
नाही
मग
मंदिरात नाही, मदिरागृहात जाते. हे मंदिराचे थोबडे आहेत का यांचे?
हा हा एवढं आहे. रात्री सोबत तिथंच असती.
हा ना गेलो मी.
मग काय झालं?
आम्ही सकाळी उठलो, मला म्हणजे असं डोक्यात आलं की मी त्याला तिथंच विसरून आलो.
इसरून यायला मोबाईल आहे का चष्मा आहे का गोगल आहे तो?
नाही हो, काय म्हणजे थोडी जास्त झाली होती, कळलंच नाही काय झालं मला.
इसरून नाही येणार तू, तू बरोबर बिल जाल्यावर टाकला असन आणि बरोबर कल्टी मारली.
हा मालकाने ठेवला असेल भांडे
अहो
हा जाल्या ठेवला असन बांधून तिथं.
घासायला त्याला.
नाही ना deputy, अहो बिल मीच दिलं, बिल दिलं मी तर होता तिथं माझ्या मागच तो.
मग
बडीशेप घेतली, पुढं आलो मी, गाडीला किक मारली, घरी आलो. सकाळी उठलो तर मला डोक्यात आलं अरे आला का नाही आला म्हणून घरी गेलो पाहायला, घरी नाही. तुम्हाला सांगतो दुपार होत आली, सगळं गाव छान मारलं म्या, पण जाल्याला काही कोणी पाहिलं नाही हो.
आड मोठं जाल्या आहे पण इतक्या वेळ नाही थांबायचं, कारण की किती प्यायला असू दे तो आहे ना उतरली ना तारतारा गावात येतो.
तर
हा ना, मला तेच टेन्शन आलंय हो deputy.
त्या दिवशी आपला आबा आहे ना संडासला बाहेर बसलो होतो तिकडे आणि जाल्या पिऊन आला आणि जाल्याला लक्षातच नाही आलं. जाल्या मागून आलता रापा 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 आणि आबा दिसलाच नाही. गपक्यास लात मागून आबाच्या का आबा पुढं, मग आबा बघू मागत जाल्या बरं का, वरून आबालाच खवळतोय तुम्हाला वाटाला बसायला काय झालंय.
हा
आता वाट लांब राहिली, आबा इकडे कडीला बसलेला, पण बाधा बाधाने चलवतो, थांबत नाही.
तुमचं काय चाललंय? माझ्या जीवाची उल घाल चालली. झाल्याला पाहावं लागेल कुठे येतो. चला ना.
deputy
आम्ही आम्ही कशाला येऊ, आम्ही कशाला येऊ? तो संग गेला तू बघ ना.
अहो, मला सापडा ना देऊ मग दोन माणसं शहाणे नको गावातली.
हे बरं आहे.
माणसं शाने दोन गावातले पाहिजेत आणि दारू पिऊन माणूस हरवलेला आहे. हायला तू चांगला शोध घ्यायला लावतोय आम्हाला. माळकरी हरवला तर मग deputy सदस्य ठीक आहे.
चला ना राव, चला चला.
बरं जाऊ दे, चल गावातला माणूस आहे जाल्या, आपल्याला बी काम आड्यानडीला येतो.
हा चला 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 ना.
चल बघू कुठे येडे येते, उगा पळड बिळड कुठं राडा व्हायचा.
मी
deputy मर्डर फाट्यावर पायजामा, तीन जुंड्यावाला शर्ट, टोपी, उच्याला माणूस होता बाबा.
काय? हा हा
मी पाहिलं, घाबरलो हो.
हा कुठं काय म्हणतोय मला समजा, मर्डर काय याचा?
अयो
तिथे ना मी गेलो दुधाला, तर आहे ना तीन दुंड्यावाला शर्ट माणूस होता असं पडलेला आणि त्या रक्त भांबळ झालेला, पोलीस डायरेक्ट
हा हा
अयो
मर्डर,
हा
तीन दोंड्यावाला शर्ट.
जाले तर जाले तर नसणार रे.
अहो जाले तर नसेल हा.
अहो असं काय म्हणू नका हो.
आता तीन गुंट्या उच्चा पोरा टोपीन पायजामा म्हणल्यावर आता आणखीन काय पाहिजे?
ए तुझा पळ घरी जा पळ, आणि जर का परत तिथे गेला मग तुला सांग, पळ पळ रे पळ रे. मर्डर झाला, मर्डर आहे. एखाद्या बारला एकूण राव मला तिथे जाऊन काय आलं रे. हे जाले तर नसणार रे.
प्रश्नच नाही. तीन बटनी शर्ट, टोपी, उच्चा पुरा. अहो हिलय बारुळ आहे श्याम आहे, यांनी त्याचा कार्यक्रम केला असं ना आपल्या लेड्यात काढतो, इकडं बघायला जाऊन तिकडं बघायला जाऊन. लय चॅप्टर ही भोर. deputy आपल्याला तर गुतवायचं डाऊनच याचा.
होय रे, तसं तर नाही ना रात्री काही कार्यक्रम करून आला ना आम्हाला चालेल सावरायला.
अहो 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 नाही हो deputy, मी असं कसं काय करीन? मी नाही मारलं त्याला.
मग तो तर नाही मारले आणि इसरून आला म्हणतो.
मी नाही मारलं, कोणी मारलं, कोणी मारलं मग?
इसरायला काय ती काडच पेटी आहे काय? कानाला बिडी लावून काडच पेटी तिकडे इसरली.
अहो चाच झाली होती, मला सुचलंच नाही काही. मी आलो गाडीवर निघून एकटाच.
deputy PIला फोन लावून बघा.
पोलीस स्टेशनला फोन लावून.
हा लावा लागेल
अहो हो, फोन नका लावू.
फोन लाव.
अरे थांब रे, नेमकं बघू दे ना नेमकं कसं काय झालं काय झालं.
तू जाऊ नको इथं, फोन चालूच तर. काय तर
काय नाव आहे?
माळी साहेब.
माळी साहेब PI.
हा
हा हा नमस्कार साहेब. हा हा ओळखलं ना? हा हा Namdev Gavhane, अवचितवाडी. हा आता लक्षात, हा deputy च म्हणते तर. हा काय नाही, मला एक विचारायचं होतं, ते पाटाच्या तिथं ते आता माणूस मेलाय ना रोडच्या कडेला, मर्डर काहीतरी झाला म्हणले. नाही नाही मला असं ऐकू आलं कानावरती. नाही मी नाही तिकडं, नाही नाही आम्ही नाही तिकडं, आम्ही गावात येतं. कोण होता तो व्यक्ती? हा का रात्री झाला का? दारू प्यायला होता काय?
बर बर, रात्रीच गेलेला आहे का? बर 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 बर, संशयित फरार आहे का? बरं, त्याच्यावरच होता पांढऱ्या कपड्यावाला का?
हा.
बरं साहेब, चालतं, ठेवतो सर. हो हो.
अरे हा, ही पळून जाईन ही.
हो हो deputy, कोणी म्हणले ते?
कोण काय जाल्याचा कार्यक्रम झाला ना?
कोण ज्याला कार्यक्रम केला
हा अयो
हा,
संशय टोपीवाला पायजमेवाला.
अहो deputy, मी नाही केलं होतं तो गुण खरंच.
अरे माणसं मारणारा सांगतो का मी मारला?
हो मी नाही मारलं केलं deputy.
अरे जोडीदार होता तो, जा सोडून आला मारून त्याला.
हा आज नव्हतं करायचं तो एका ताटात खाणार आहे ना.
अहो नाही, खरंच नाही केलं deputy, मला वाचव deputy, मी काही नाही केलं ना.
हो तुला 90 दिवस तर चार सीटच नाही, तुला तर पहिला उचलणार आणि असा ठोकणार, हेलिकॉप्टर करू करू ठोकणार तुला.
आणि तुला सांगू, एकदा त्यांच्या तावडीत गेलं ना
अहो नाही हो, अहो deputy पाया पडत तुमचे नाही ना.
अहो त्याला टाचा उभं नाही राहता यायचे.
ते पांढरे तवे कवा काळे करतील याचा तपास नाही.
अहो अहो तुमचे माई साहेब ओळखीचे, त्यांना सांगा मी खरंच मी तिथून आलोय.
बघ तू आता. हा काय ओळखीचे म्हणजे काय असं हे करत असेल का काय?
अहो पण अहो हे बघ, मी याचे कपडे घातलेले होते ना, काय आहे की कुठे अंगावर काय रक्त टाके का माझ्या पायावर तुम्ही?
अरे तू कपडे धुवून आला सीन, रात्री घटना झाली, तू आत्ता आलाय.
अहो खरंच नाही ना, मी रात्री घरी येऊन झोपलोय.
बाहेर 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 नका लय गडबडे हे करून जस का लय गडबड होतो. कशाला जातो सर त्याला घेऊन? ते जायला नव्हता.
अयो आज आधी सांगायचं ना मला, किती घाबरेल मला.
हा आधी सांगायचं तुला घाबरायलाच पाहिजे, तुला घाबरायलाच पाहिजे, त्याशी तू चाल सोडणार नाही. चला पुढं बघू.
अजून ढेकर देतोय रात्री खाल्लेलं आणि इसरून येतो त्याला.
हो काका, मी कुठं आलोय?
हो ना. आंध्रा आंध्रा.
अहो
आंध्रा.
तुम्हाला तालुका बताव ना.
आंध्रा आंध्रा विलेज कडप्पा.
यो बाबू, हा आंध्रा.
हॅलो.
अयो हो, आंट्या सारखेच नाव बी लिहितात राव इकडं.
18 तारखेपासून रोहिणी लागते ना आता अण्णा, वातावरण झालं जरा थोडं.
हा इला इला ए मोठी पुटी फोन आलाय काय कळा ना मला, कोण काय इल्ला बो काय काय म्हणते काय कळा ना, काय माहिती बघा ना.
कोणाचा फोन? इल्ला? हॅलो इल्ला, हेलो, हिंदी में बात करो ना आप, कुछ समझ नहीं आ रहा. कहाँ से बात कर रहे? कड़प्पा, आंध्र प्रदेश.
मला कशाला तिकडून फोन आलाय?
हाँ हाँ, हमारा ही आदमी हो, जालू है नाम उसका. आप क्या है क्या? एक काम करो, ये नंबर पे ना, ये व्हाट्सएप पे आपका पता भेज दो. हाँ मैं आदमी भेजता वहाँ. ठीक है ठीक है ठीक है, वो आपके पास ही रहने दो.
हाँ, और उसका है ना खाने पीने का बंदोबस्त करो प्लीज. ठीक है सर, ठीक है ठीक है ठीक है ठीक है.
कोण होत ते?
अरे जाल्या आंध्रात गेलाय.
ज्याला आंध्र प्रदेशात.
मग रात्री ते कंटेनर मध्ये म्हणले आंध्रात उतरलाय तो, आणि एका कुठं पंक्चरवाल्या पैसे थांबलेला आहे.
काय काय बनाय राव हे, याला अक्कल नाही काही.
गायबाना तू आहे का तू आहे, त्याला सोडून आला गायबाना म्हणतो कुचल. आता एक काम करायचं तो, अण्णा तुमच्या लक्षात आला का विषय?
काय झालं, काय झालंय काय नेमकं?
अहो रात्री ह्यो आणि जाल्या धाब्यावर दारू पिले आणि ह्यो तसाच निघून आला, जाल्याला तिथंच सोडलं आणि जाल्याला हात करून जाल्या कंटेनर मध्ये बसून गेला, तो गेला आंध्राला.
अयो, आंध्रा.
आंध्राला. आणि आता ते तिथून माणसाचा फोन आलाय की ते त्या माणसापाशी गेलाय जाल्या, याचा नंबर होता म्हणून याला फोन केला त्या जाल्याला, ते माणूस म्हणतो की इथं येतो.
आता काय करायचं उद्या?
आता आणायला जावं लागेल त्याला, कसं करायचं त्याला काय सुधरत आहे?
चला बरं deputy, आपण जाऊ गाडी करून.
कोण मी जाऊ? येडा झाला काय? ग्रामपंचायतीचे काम आहे इथं, मला माग मग राडा आहे सगळा, त्या मंदिराचा कलर द्यायला काढाय.
अहो मी तिकडे गेलो, मी तिकडे हरलो तर मग किती अवघड होईल.
चुकी तू केलेली आहे, जोडीदाराला तू घेऊन गेलता आणि तुझ्या चुकीमुळे तू तिकडे गेलाय.
त्याला आणावं लागल,
तू जर प्यायला नसता गेला आणि त्याच्याबरोबर बसला नसता ते झालंच नसतं. बघ बरं का नाही, मी त्याच्या बायकोला तिथं फोन करीन ते.
आणावं लागेल त्याला, आणावं लागेल.
हो हो,
हे धर फोन, पाहा का आला पत्ता त्या माणसाचा, एक आंध्राचा पत्ता याच्यावर. आणि तिथं काय अडचण आली तर फोन कर, बघू.
जा जा होय,
तुझ्याकडे पैसे आहेत ना?
हाय पैसे आहेत जरा.
हा, जर आली पैसे अडचण मला फोन कर, मी गुगल पे मारीन.
बरं बरं चालतं.
पण लगेच निघ आता तू, जा पळ.
जाण घेऊन ये भाऊ.
कसं जाऊ, एसटीने जाऊ का ट्रेननी?
अरे जे असेल ते बघ, नाही तर आंध्राच्या गाडीत एका बस वाटाने गाड्यात आले किती आपल्या रोडनी.
कंटेनरनीच जातो मग.
हा जा जा जा, तू दुसरीकडे भरकडू नको, नीट जाय पत्त्यावर.
हा.
नालाय किती आहे.
अवघड होऊन बसलं.
अहो ते पोरग सोडून तिकडे गेले थेट.
मिठा टुन्ना,
अहो, शिव्या नको देऊ ना त्यांना. काय
मिठा टुन्ना.
हा चेक करायचं म्हणा ना.
हा.
जरा. अयो फोन. हॅलो, कोण? श्याम्या. आयो कन्नड कन्ना कन्ना. हा मोठा टायर आहेत. हा आणि बराबर गाड्या वाहत्यात हव्या इथं. पत्ता नाही ना माहित. यां साहेबांकडे देतो मी फोन, त्यांना विचार. अन्ना हमारा दोस्त, उसके साथ बात करू, मित्र है मेरा माझा. मी इथे आहे, पत्ता सांगा.
ഹലോ ഹലോ, ആ ആരാ, എവിടുന്നാ സംസാരിക്കുന്നത്? हाँ हाँ हाँ, हेलो, हाँ हिंदी में बात करना।
हा.
अच्छा अच्छा, हाँ हाँ, इधर पेट्रोल पंप है, पेट्रोल पंप नजीक है एक पंचर दुकान है। हाँ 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 हाँ, उधर ही आ जाओ। ठीक है।
हॅलो, कितीच्या गाडीत बसतो श्याम्या? अरे लवकर बस ना, मला लय भूक लागली, नुसता भात खातोय, फवारे आणतोय, हवेची आहे. हा ये पटक्यात. अयो श्याम्या,
अरे जाल्या, अरे काय कुठं ना करून ठेवला तू, थेट आंध्रामध्ये आला तू.
गप ठुसक्या, तू सोडून गेलता मला.
हा अरे मी काय सोडून गेलो, मला वाटलं बसला तू माझ्या गाडीवर माग, मी गेलो गावात, सकाळपासून शोधतोय शोधतोय, मग कळलं. हा?
हा ना,
आणि तू कसं काय आला इकडे आंध्रात थेट?
अरे कस काय म्हणजे, ते रातची कंटेनर आलो, मी हात केला, ते बसूनच देत नव्हता, मी बळच चिकाटलो गोचिडावानी आणि झोप लागली, मला कळलंच नाही मी इथं आलेलो.
म्हणजे आंध्रात सकाळी डायरेक्ट आंध्रातच उतरला तू.
आ
काय माणूस आहे राव तू. हा किती हालमय बी यायला मला कळा ना, इकडची भाषा कळा ना, काही कोणी बोलत आहे अण्णा ओन्ना काय समजानाच मला. बरं झालं तू तरी इथं भेटला, त्यामुळं जमलं. आता कुठे ते अण्णा?
हा हा ते हा चल
बरं बरं, त्यांना सांगून जाऊ. अन्ना धन्यवाद हा, आपने हमारे आदमी को 2-3 दिन संभाला, खाना खिलाया, बहुत बहुत धन्यवाद.
ऐसा कुछ नहीं यार, आदमी क्या के किधर के हो, महाराष्ट्र के हो ना तो आंध्र के हो, आदमी आदमी की पहचान चाहिए.
वो तो है, इससे तो हमको मानुष के दर्शन हो गए बोलो तो, है कि नहीं?
बताइए, बस होता ही
अब हमारे आदमी को लेके जाता हमें ये वो सही है, सही है अन्ना, चलो हाँ लेके जाता.
अपना धर्म है करने के.
हाँ
ठीक है ठीक है, चला.
चल.
ए घाल कपडे, चल पटकन चल.
हा.